नमस्कार, मी प्रतीक्षा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका निर्मित पिंपरी चिंचवड सायन्स पार्कच्या तारांगणमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. खगोलशास्त्रामध्ये महत्त्वाचे योगदान असणाऱ्या दोन शास्त्रज्ञांची आज आपण इथे ओळख करून घेऊयात. त्यापैकीच पहिले म्हणजे श्री व्यंकटेश बापूजी केतकर. श्री व्यंकटेश बापूजी केतकर यांचा जन्म 15 जानेवारी 1854 रोजी कर्नाटकातील नरगुंद येथे झाला. त्यांच्या गेल्या 5 दशकांपासून तिसऱ्या पिढीचे चिंचवड येथे वास्तव्य आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 200हून अधिक धूमकेतूंचा अभ्यास केलेला आहे. तसेच त्यांनी प्लुटोचा शोध लागण्यापूर्वी नवव्या ग्रहाचेही भाकीत केले होते. 1911मधील फ्रान्सच्या वैज्ञानिक नियतकालिकेमध्ये पाठवलेल्या संशोधन अहवालामध्ये नेपच्यूनच्या पलीकडेही 2 ग्रह असू शकतात, तसेच त्यातील एका ग्रहाचे अंतर सूर्यापासून 38.5 खगोलीय एकक इतके असू शकते अशी त्यांनी शक्यता वर्तवली होती. त्यानंतर 1930 साली क्लाइड टॉम्बो यांनी याच अंतराच्या जवळपास 39.5 AU इतक्या अंतरावर प्लुटोचा शोध लावला. हेच प्रदर्शन पाहण्यासाठी तुम्ही पिंपरी चिंचवड सायन्स पार्कच्या तारांगणमध्ये अवश्य भेट द्या. धन्यवाद.